Hello friends, Sweety Sweety ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर म्हणून हा व्हिडिओ कुठचा आणि हा ब्लॉग म्हणजे मी कुठून बनवत आहे, तर बघा, मी गेली होती महाकुंभ म्हणजेच प्रयागराजला आणि तिथे खूप खूप छान असं मी एन्जॉयसुद्धा केलं. खूप काही वेळ थांबायला मिळालं नाही, पण खूप छान एन्जॉय केलं. बघा, सकाळी निघाली होती मी बिलकुल सकाळी 7 वाजता आणि तिथे जायला वाजले मला संध्याकाळी 8 ते 9 वाजून गेले. हा दिवस आमचा तो नुसता फक्त प्रवासात गेला होता. बघा, इथे छानपैकी पहिलाच जाता जाता नागपूरहून आम्हाला लागला इथे पहिला घाट आणि नंतर आम्ही संध्याकाळी पोचलो. बघा, किती साऱ्या गाड्या लाईनमध्ये उभ्या होत्या एक एक आणि थोडा वेळ लागला जायला तिथे, कारण गाड्या खूप जास्त होत्या आणि थोड्या थोड्या वेळानं ते सोडत होते, त्यामुळे वेळ लागला. बघा, समोर तुम्हाला दाखवलं सुद्धा आहे. नंतर मग आम्ही पोहोचलो संध्याकाळी, छानपैकी आराम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो, कारण गाडी ठेवायची होती अजून मला पार्किंगमध्ये आणि नंतर जायचं होतं छानपैकी आंघोळीला. तर पहिले गेलो सकाळी, छानपैकी ब्रश वगैरे केला आणि निघालो पार्किंगसाठी. तर बघा, तुम्हाला दिसत असेल, हां, तर इथून सगळं काही तुम्हाला मी गाडीमधूनच व्हिडिओ बनवला, कारण खाली बिलकुलच गेली नाही, कारण थंडीसुद्धा होती तिकडे, जास्त नाही पण होती. तर बघा, तुम्हाला सगळेजण जाताना दिसत असेल. आणि नंतर मग गाडी पार्किंगमध्ये लावली आणि निघालो. तिथे लिहून आहे दिव्य कुंभ महाकुंभ असं लिहून आहे. छानपैकी तिथे गेली, थोडासा बघितला आणि तो सोबत तुम्हाला चेहऱ्यावरून दिसत असेल की माझी तब्येत ठीक नव्हती. मला मध्येच मला थोडं बरं नव्हतं वाटत. महाकुंभ 2025 असं तिथे लिहून आहे. नंतर समोर गेलो आणि बघा, तुम्हाला दाखवते. आता खूप अशी चर्चा चालू आहे की कोणी तिथे चकदड झाली, असं झालं. हां, ठीक आहे, झालं, पण ते दिवसावर काही लोकांमुळेच झालं. तेही म्हणजे कसं, एकाच ठिकाणी जर आपण सगळे आंघोळीला गेलो तर ते होणारच. आम्ही गेलो तेव्हा बघा काहीच नाही. तुम्हाला वाटतं जर खूप भीड आहे, खूप गर्दी आहे, असं होत आहे, तसं होत आहे, नाही, बिलकुल नाही. हे लोक सगळी अफवा फैलवत आहे, बाकी दुसरं काही नाही आहे. बघा, आम्ही चाललो होतो इथून पिपा पूलवरून समोर, याला म्हणतात पिपा पूल. इथून आम्ही समोर चाललो होतो. तर बघा, खूप गर्दी दिसते का? बिलकुल नाही, बिलकुल खूप जास्त गर्दीही असंही नाही आणि छानसं असं सगळं दर्शनसुद्धा एकदम मस्त असं चालू आहे. कोणीही अफवा पसरवत आहे, कोणी काही म्हणत आहे, कोणी काही म्हणत आहे, जीव जाते, असं होते, तसं होते. नाही, असं बिलकुल नाही आहे. ते झालं होतं ते एक वेगळ्याच ह्याच्यामुळे झालं होतं, कारण ते एका ठिकाणी सगळे जमले होते, त्यामुळे ते झालं.
पण आता असं काही होत नव्हतं तिथे. एकदा झालं म्हणून वारंवार काही होणार नाही. आणि आम्ही गेलो छानपैकी बघा, आंघोळ पण माझी खूप छान झाली. म्हणजे खूप जास्त गर्दीही नव्हती, काही नाही. सगळेजण शांततेत सगळं काही व्यवस्थित चालू होतं. बघा, जास्त काही भीड पण नाही आहे. लोक पण एकदम मस्त असे जात आहे. आणि समोर बघा, तुम्हाला छानपैकी वेगळे वेगळे असे पाहायला मिळतात. खूप काही तिथे गेल्यानंतर पाहण्याजोगतं आहे आणि खूप काही म्हणजे असं त्याच्यातून आपण हे पण करू शकतो. बघा, तिथे छानपैकी चालू होतं जेवण. ज्यांना कोणाला जेवण करायचं आहे ते इथे बसून जेवणसुद्धा करू शकतं. पण थोडं आपल्याला वेळ लागतो, लाईनमध्ये लागावं लागते. 15 मिनिट तरी, 10 मिनिट लाईनमध्ये लागल्यावर मग आपला नंबर येतो. बाकी तेवढंच आहे. पण आम्ही जेवण वगैरे केलं नाही, काही नाही. सरळ गेलो पहिले आंघोळीला. आंघोळीला जाणं हे खूप महत्त्वाचं, कारण सकाळी उठल्यावर पहिले आंघोळीला गेलं की मग गर्दी नाही राहत. बघा, आंघोळ करून आली आणि छानपैकी मी टीका लावला. बघा, समोर आहे, तिकडे आहे छानपैकी गंगा माता आणि तिथे जाऊन म्हणजे त्रिवेणी संगम आपण म्हणू, तिकडे आहे समोर. आणि तिथून परत आल्यावर मी पहिले टीका वगैरे लावला आणि महाराजांना दक्षिणा दिली आणि तिथून निघून गेली. मग करायचे मला कपडे चेंज, तर चेंज केले, कारण तिथे चेंजसाठी सुद्धा तुमच्यासाठी आपल्यासाठी चेंज वगैरे लेडीजसाठी करायला तिथे आहे. तर मी चेंज वगैरे केले आणि मग निघाली. बघा, इथे आहे त्रिशूल द्वार. इकडे गेलो, नंतर तिथे थोडा वेळ थांबलो छानपैकी. बघा, सगळेजण आपापले टाकून बसलेले आहे. कोणाच्या आंघोळी झाल्या आहे, कोणी असंच बसून आहे. बघा, दूर दूरपर्यंत सगळेजण आपल्याच ह्याच्यात आहे. खूप छान असं वातावरण आहे आता महाकुंभचं, खूप छान आहे. काही लोक जे आहे, जे अफवा पसरवत आहे, त्यांना एकच विनंती आहे की प्लीज असं कोणालाही काही पागल करू नका आणि अफवासुद्धा पसरवू नका. जे कोणी जाऊन आलं आहे तेच सांगू शकते तुम्हाला की तिथं नेमकं काय चालू आहे. जो आपण फोनमधून रील बघू बघू सांगू शकत नाही. त्यामुळे जे जाऊन आलं त्यांना विचारा की तिथचा माहोल कसा आहे. ठीक आहे, कसं आहे त्याने आपल्याला माहीतसुद्धा होते. आता मी जाऊन आले तर मलासुद्धा माहीत आहे की तिथचं वातावरण कसं आहे, काय आहे, कशी भागदौड मचली, काय मचली, हे सगळा विषय दुसरा झाला. पण तसं काही आता नाही आहे. काय आहे इथे जे आहे, नंतर आहे समुद्र मंथन द्वार, तिथे पण गेलो. बघा, खूप छान आहे. आणि नंतर गेलो होतो आम्ही, इथे आहे हनुमानजी म्हणजे मारुती राया आहे. इथे आहे 54 फुटाची मूर्त आहे उंच. त्या मंदिरामध्ये गेलो थोडा वेळ छानपैकी आणि तिथे आम्ही महाप्रसादसुद्धा घेतला. मंदिरात गेल्याच्या नंतर बघा, दाखवते तुम्हाला आता समोर गेल्यानंतर किती मोठी अशी मूर्ती आहे बजरंगबलीची. आणि तिथे लिहून सुद्धा आहे. बघा, दाखवते मी तुम्हाला झूम करून. तिथे लिहून आहे की 54 फूट बघा, खूप छान अशी उंचावर आपल्याला जेव्हा आपण मूर्ती बघतो तेव्हा असं वरती बघावं लागते, नंतरच आपल्याला ती मूर्ती पूर्णपैकी दिसू शकते. तर बघा, इथं लिहून आहे दुःखहरण 54 फीट हनुमान मंदिर. खूप छान असं तिथे नमस्कार केला आम्ही. आणि बघा, किती उंच अशी ही मूर्ती होती. आणि तिथेच आम्ही महाप्रसाद वगैरे घेतला, म्हणजे तिथे प्रसाद वगैरे देणं चालू होता, घेतला. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही लगेच निघालो. त्या दिवशी तिथे थांबलो आणि मला माझी तब्येत अचानक खराब झाली होती, तर आम्ही आलो घरी परत. बस, असे झालं आमचं महाकुंभाचं दर्शन. छानपैकी आंघोळी झाली तर ते खूप झालं महत्त्वाचं. बाकी तर आपण बाकी फिरू शकतो, खूप काही दिवस असते जे काही तिथे आहे आपल्याला अयोध्या वगैरे घुमायचं ते पण आपण फिरू शकतो. नंतर संध्याकाळी निघायच्या वेळेस हा व्ह्यू घेतला. बघा, किती छान असा व्ह्यू होता. यायच्या वेळेस जेव्हा आम्ही परत येत होतो तेव्हा हा व्ह्यू घेतला तिथून, एक नंबर असं दुरून छानपैकी दिसत होतं. बघा, जिकडे जिथपर्यंत नजर जाते आपले तिथपर्यंत सुद्धा आपल्याला खूप छान आणि खूप छान असंच दिसते. बघू शकता, वाव, बघा किती गर्दी आहे. आणि सगळेजण फोटो व्हिडिओ हे सगळं काही तिथे थांबलेले आहे फोटोसाठी आणि व्हिडिओसाठी. बघा, खूप सुंदर असं दिसत आहे संध्याकाळचा व्ह्यू, खूप छान. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. आणि अफवा आहे तर त्यांच्यावर जास्त काही लक्ष देऊ नका, कारण प्रत्येकजण आपापल्या मनाची एक हे सांगत असते. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब नक्की करत जा. तोपर्यंत okay, tata, bye, love you.